अशी गीता सगळ्या धर्मग्रंथाचं सार गीतेमध्ये, वेदाचं सार गीतामध्ये. प्रस्थानत्रयी जे ग्रंथ आहे, ज्ञानेश्वरी, भागवत आणि एकनाथी भागवत, हे प्रस्थानत्रयी आहे. प्रस्थानत्रयी ग्रंथ म्हणजे कोणते? मराठीमध्ये जे ग्रंथ आहे हे प्रस्थानत्रयी. आणि गीता जी आहे हे धर्मग्रंथापैकी आहे. जे उपनिषदाचे सार, सर्व शास्त्राचे माहेर, परमहंस सरोवर सेविजे जे, अशी गीता. असार दीर्घ संसारे षटपती मुक्तिदायिनी, विष्णू एकादशी गीता विप्र तुळशी विप्र धेनुह. गरुड पुराणात असं सांगतात, सहा वस्तू सार आहेत, सहा वस्तू मुक्ती देतात असार संसारामध्ये. सहा वस्तू, एक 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 विष्णूची उपासना, दोन गीता एकादशी व्रत, तीन गीताचं अध्ययन गीता पठन, चार तुळशीची सेवा, पाच गायीची सेवा आणि सहा ब्राह्मणाची सेवा. सहा असार संसारामध्ये संसार एव दुःखानां सीमास्थिती कथयते तन्मध्ये प्रतिदे सुखमासाध्या कथम, असा हा दुःखकारक संसार. आणि हा असा दुःखकारक संसारामध्ये सहा वस्तू आपल्याला मोक्ष देतात. तसं सहा वस्तू सुद्धा मनुष्याला मंगलकारक आहे. एक सुभाषित, अमृत, चांगलं फूल, चांगलं फल, हरिकथा आणि सत्संगती. सहा वस्तू मंगलकारक आहेत. त्यापैकी एक संत म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. जसं जगद्गुरु का संबोधले जातात? का भगवंतानी जी गीता सांगितली, ही गीता सगळ्या जगात त्याचा विस्तार झाला म्हणून जगद्गुरु. आद्य शंकराचार्य जगद्गुरु का? ज्यांना शंकराचार्यानं गीतेवरती भाष्य लिहिलं आणि ती शंकराचार्यांना गीतेवरती भाष्य केलं, ते भाष्य जगामध्ये विस्तार त्याचा, त्या ज्ञानाचा विस्तार झाला. आणि तुकाराम महाराजांनी जे जगाला ज्ञान दिलं ते ज्ञान जगामध्ये सेवेतो हार सुवासितो. आणि का आलेला जो परमार्थिक अनुभव आहे, आलेला आत्मप्रचिती, गुरुप्रचिती, शास्त्रप्रचिती, जो आध्यात्मिक अनुभव आला, ते ज्ञान तुकाराम महाराजांनी जगाला ते ज्ञान दान दिलं. ज्ञानाचा विस्तार झाला म्हणून जगद्गुरु. विठोबा रखुमाई.
असे जगद्गुरु तुकोबाराय संत महिमा सांगतात. तुकाराम महाराजांचा अतिशय श्रद्धा आहे का? तुकाराम महाराजांच्या पुढं सर्व संतांचं चरित्र ज्ञानोबरापासून एकनाथ महाराजापर्यंत संत वर्णन तुकाराम महाराजांच्या मुखात आहे. ज्ञानोबरापेक्षा, नाथ महाराजांच्या पेक्षा, नामदेवरायापेक्षा आणि निळोबरायाच्या पुढं, तुकोबरायांच्या पुढं निळोबाराय. तुकाराम महाराजांनी संत चरित्र अध्ययन केलं. तुकाराम महाराजांनी संत चरित्र अध्ययन केलं. भामचंद्राच्या डोंगरावरती 1000 ज्ञानेश्वरी पारायण केली तुकाराम महाराज. मी नेहमी सांगत असतो, ज्ञान जर हवं असेल, ज्ञानासाठी काही करू नका, ज्ञानासाठी फक्त ज्ञानेश्वरीचं अध्ययन करा, ज्ञानेश्वरीचं पारायण करा. ज्ञानेश्वरी काय देते? आपल्याला आत्मानंद देते. ज्ञानेश्वरी काय देते? आत्मज्ञान देते, आत्मसुख देते ज्ञानेश्वरी. नाथ नमो ज्ञानेश्वर निष्कलंका, जयाची गीतेचे वाचिता टीका, ज्ञान होय लोका अतिभाविका ग्रंथात्मिका. हे ज्ञान देतं. पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती सर्व सुखी सर्व भूती संपूर्ण होईल. तसे ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांनी दीर्घ अभ्यास केला. अतचित्तम समाधातून न शोक न शिमैस्त्रम अभ्यास योगंत तो मामन छातून धनंजय. तुकाराम महाराजांच्या पारमार्थिक जीवनामध्ये अभ्यास योग आहे. तुकारामांच्या जीवनामध्ये कर्मयोग आहे. कर्मयोग म्हणजे काय? जो चांगलं कर्म केल्यानंतर ज्याला केलेल्या कर्माची आसक्ती राहत नाही, केलेल्या कर्माचा अहंकार राहत नाही. कर्म, विकर्म, अकर्म आणि संन्यास कर्म असे कर्माचे चार प्रकार पडतात शास्त्रामध्ये. अकर्म संतांचं, विकर्म निषिद्ध, शास्त्राने जे कर्म करू नये त्या कर्माला विकर्म असं म्हणतात. आणि शास्त्राने जे कर्म सांगितलं त्या कर्मानुसार कर्म करतो, कर्माचं आचरण करतो, ते अकर्म. आणि तुकाराम महाराज कर्म जे करतात, अर्जुनाला ज्याप्रमाणे अर्जुनाला सांगितलं भगवंताने का माणसाला कर्म करावंच लागतं, कर्माने बंधुनी मनुष्य लोके, कर्माने बांधले जात. आणि जे कर्म आहे हे कर्म करावंच लागतं माणसाला. का कर्म हे करावंच लागतं.
आणि कर्म केल्यानंतर कसं असावं? कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हा कर्मयोग, जो कर्माची अपेक्षा करत नाही, केलेल्या कर्माची आसक्ती राहत नाही. न च मां तानि कर्माणि निबध्नन्ति उदासीन मदासीन मसक्तम तेषु कर्मसु. हे तुकारामांचं कर्म आहे. कर्माचं बंधन कोणतंही राहत नाही. कर्म तर करतात, पण त्या कर्माच्या बंधनामध्ये तुकोबाराय नाहीत. हाच कर्मयोग आहे. जे काही कर्म असेल, यत करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् पश्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. जे काही कर्म असेल ते भगवंताला समर्पण आहे. हाच कर्मयोग आहे. आणि पुढे तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये ज्ञानयोग आहे, ज्ञानयोग आहे, कर्मयोग आहे आणि भक्तियोग पण आहे तुकारामांच्या जीवनामध्ये. परिपूर्ण अभ्यास, परिपूर्ण तुकाराम महाराजांचा अभ्यास आहे. असे म्हणणार तुकाराम महाराज, वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठाया, असे जगद्गुरु तुकोबाराय आहे. आणि अशा तुकाराम महाराजांनी संत महिमा प्रतिपादित करतात. कोणत्या संबंधानं महाराज असं तुकोबाराय म्हणतात की संतांचा महिमा तो बहु दुर्गम, अतिशय दुर्गम असा हा संतांचा महिमा आहे. जसा भगवंताचा नामाचा महिमा आहे तसा संतांचा महिमा सुद्धा तुकोबाराय सांगतात.